श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत दिनकर गांगल यांनी लिहिलेले विचार. विषय आहे हॉटेलिंग, गरज आणि चैन.
हॉटेलांची नावं पूर्वी क्षुधाशांती भुवन वगैरे असायची. म्हणजे हेतू स्पष्ट, तिथं भूक भागवली जाते. माणूस प्रथमतः पोटासाठी सारं काही करत असतो ना. भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा अशी म्हणच आहे. त्या दोन गोष्टी असल्या की जीवन सिद्ध झालं. माणूस कंदमुळं खाऊन जगला, कोंड्याची भाकरी खाऊन विसावला आणि त्यानंच पुढं पुरणपोळी केली. माणसाच्या खाद्यान्नाचा हा प्रवास लांब लचक आहे. पुरणाच्या पोळीला मराठी संस्कृतीत अनन्य स्थान आहे. पण त्या पलीकडं कितीतरी मोठी विविधता महाराष्ट्रीयन मंडळींच्या स्वयंपाकात आहे. महाराष्ट्र राज्य चांद्यापासून बांद्यापर्यंत आणि जळगावपासून सोलापूरपर्यंत पसरलेलं आहे. वेगवेगळं हवामान आणि तसाच भूप्रदेश, त्यामुळं कितीतरी वेगवेगळे खाद्यपदार्थ आणि तितक्या चवी. त्या चाखण्यासाठी 30-40 वर्षांपूर्वीपर्यंत त्या त्या प्रदेशात जावं लागे. पण त्यानंतर जग बदललं. माणसं हिंडू फिरू लागली, देशी विदेशी गेली, यात्रेची जागा पर्यटनानं घेतली आणि मग हॉटेल नावाची सोय आणि सेवा तत्पर झाली. तो उद्योग बनला. हॉटेल म्हणजे काय? राहण्या जेवण्याची तात्पुरती हंगामी सोय. म्हणूनच त्याला आरंभी पथिकाश्रम वगैरे म्हणत असत. परंतु आता हॉटेल, रेस्टॉरंट, डायनिंग हॉल ही चवीचवीनं खाण्याची ठिकाणं म्हणून प्रसिद्ध असतात. त्या प्रत्येक ठिकाणाची खासियत असते. लोक तिथं ॲडव्हान्स बुकिंग करतात आणि बसण्याची जागा मिळावी म्हणून प्रतीक्षा करत थांबून राहतात. अन्न हे यज्ञकर्म इथंपासून ते अन्नाची अशी आराधना इथंपर्यंतचा भावनिक प्रवास मोठा रंजक आणि समाजशास्त्राच्या दृष्टीनं अभ्यासाचा देखील आहे. माणसाची खाद्यान्न उद्योगातील ही प्रगती त्याच्या भुकेच्या नियमनामुळं आणि नियोजनामुळं शक्य झाली. इतर बहुतेक प्राणी त्यांना भूक लागली की भक्ष्य मिळवण्याच्या प्रयत्नाला लागतात. माणसानं त्याच्या भुकेच्या वेळा ठरवून टाकल्या. सकाळचा नाश्ता, दुपारचं भोजन, मधल्या वेळचं खाणं आणि रात्रीचं भोजन. या वेळा जशा घरात पाळल्या जातात तशाच त्या रेस्टॉरंटमध्येही आखून ठेवलेल्या असतात आणि त्यानुसार खाद्यपदार्थ बनवले जातात. मात्र खाद्यपदार्थात विविधता आली, ते रुचकर बनत गेले, त्यामध्ये दोन घटक महत्त्वाचे ठरले आहेत: व्यक्तिगत रुची आणि पदार्थाची चव. रुची आणि चव हे दोन्ही घटक विकसित करत न्यावे लागतात. त्यासाठी वेगळं शास्त्र आहे आणि त्यातले तज्ज्ञ आहेत.
माणसाच्या जिभेला गोड, कडू, आंबट, तिखट असे रस ओळखता येतात. त्या पलीकडं पदार्थाला एक स्वाद असतो. तो ओळखण्यासाठी माणसाला स्वतःला शिकवावं लागतं, तशी चव तयार करावी लागते. या संबंधीचं सर्व परिचयाचं उदाहरण म्हणजे गोड वरण भात, त्यावर तुपाची धार आणि वर पिळलेलं लिंबू. हा स्वाद पंक्तीत जेवलेल्या व्यक्तींच्या मनामनात बसलेला असतो. ते खाद्य संस्कृतीचं लक्षण आहे. हॉटेल आणि रेस्टॉरंट यांचा उद्योग करणारे उद्योजक माणसाच्या या चवींचा अभ्यास करून त्यानुसार धंद्याची मांडणी करतात. त्यात गरज भागवली जाते आणि चैनही साधली जाते. सध्या हे सगळं चुरशीनं केलं जातं. हॉटेलवाले गिऱ्हाईकांना नवनवीन पदार्थ खिलवतात, त्यामुळं माणसाचं खाण्याचं वेड वाढतच चाललंय. जगातल्या सगळ्यात जास्त वाहिन्या खाद्यपदार्थांबाबतच्या कार्यक्रमांच्या आहेत. त्यातून माहिती, गप्पा आणि चर्चा सतत चालू असतात. ठिकठिकाणचे खाद्यपदार्थ, त्यांची उपलब्धता, त्याबद्दलच्या सवयी, रेसिपीज याबाबत अखंड बोललं जात असतं. रोटी, कपडा, मकान या माणसाच्या मूलभूत गरजा. त्यापैकी रोटी ही गरजे इतकी चैनीची आणि मन रिझवणारी देखील झालेली आहे.
हॉटेलिंग गरज आणि चैन याविषयी दिनकर गांगल यांनी लिहिलेले विचार श्रोतेहो आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. वाचक स्वर होता सुनीता तारापुरे यांचा, निर्मिती सहाय्य आशिष शेडगे आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.